नाही, अद्याप काही चर्चा नाही आहे. लोक जे आहे अधिकारी, आमचे डिव्हिजनल कमिशनर, इतर जे अधिकारी आहेत त्यांच्या संपर्कामध्ये आहेत. काही ज्या काही या कुणबी नोंदींमध्ये काही सूचना येत आहेत, maratha मागासवर्ग आयोगामध्ये सर्वेमध्ये काही सूचना येत आहेत, या सगळ्या सूचना तातडीने अंमलात आणल्या जात आहेत.
तुम्ही नाही आले, मी आझाद मैदानाला मुंबईला उपोषणाला बसणार म्हणजे बसणार 26. तर मग ज्याला विचारायला लागतं तेच या ना. आता ते आमच्यापासून आता पुन्हा जाणार, पुन्हा त्यांनाच विचारणार. त्यापेक्षा ज्यांना विचारायचं ते तुम्ही मालक घेत ना राज्याचे सध्या, तुम्हीच या ना, मालकाने चर्चा करा ना, कशाला ताण. एका मिनिटात जिकडे तिकडे तोडगा. तिघांनी या, शिंदे साहेबांना पण या, फडणवीस साहेबांना पण या, अजितदादांना पण या. कुठं भेटू, डोंगरात म्हणले तरी भेटू, वाशीत म्हणले तरी भेटू. आम्हाला तोडगा काढत नाही. आम्ही मान्य न्यायालयाला सुद्धा वाटलं असतं हे आडमुठे आहेत, आम्ही तोडगा काढायला तयार आहेत, चर्चेला तयार आहेत. आता सरकार येणारच नसलं, आम्ही दारं बंद केले असते तर आम्ही आडमुठे वाटलं असतं. आम्ही चर्चेला तोडगा काढायला तयार आहे. मराठ्याचं एकही बांधव काय काय बोलणार नाही. फक्त आता हे ते हे ते पाठवण्यापेक्षा, दुसरे पाठवण्यापेक्षा निर्णय घेणाऱ्याच माणसाने यायला हरकत काय? एवढी मोठी जनता जर त्यांच्या दारात यायला लागली तर त्यांना निर्णय घ्यायला हरकत काय? हा माझा मूळ प्रश्न आहे. त्यामुळे त्यांनीच यावं. काय होतं अधिकारी येते चर्चेला बिचारे, मग ते बंद दारात बसायला लागतं त्यांचं, ते भेटेत पब्लिक मध्ये यायला, ते म्हणतात नको बा ते आम्हाला भीती वाटते. आता ते बिचारे अधिकारी येतात, मरमर करतेत, पण मूळ ज्यांनी मरमर करायला पाहिजे ते तिघांनी बांधवांनी समोर यावं. एकही समाजाचा माणूस त्यांना बोलणार नाही.